News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagar शहराजवळ असणाऱ्या अवतार मेहेरबाबा समाधी ट्रस्टच्या सुमारे 80 ते 85 कामगारांनी पगारवाढीच्या संदर्भासाठी वाडिया पार्क येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर उपोषण सुरू केले आहे. आयटक संलग्न लालबावटा जनरल कामगार युनियनचे जनरल सेक्रेटरी ॲडव्होकेट सुनील टोकेकर यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू करण्यात आले आहे. कामगार कार्यालयात कामगार आयुक्तांसमोर पगारवाढी संदर्भात झालेल्या बैठकीत ट्रस्टने दरवर्षी 3% पगारवाढ करू अशी हमी दिली आहे. परंतु कामगारांना ही मागणी मान्य नसल्यानं कामगार कार्यालय आयुक्तातील चर्चा ही निष्फळ ठरली असून कामगार हे उपोषणावर ठाम आहेत. कामगारांना प्रतिवर्षी 1750 रुपये वाढ हवी आहे आणि ट्रस्ट प्रतिवर्षी 300 रुपये वाढ करण्यास तयार आहे. या मुद्द्यावरून कामगार आयुक्त कार्यालयातील बैठक निष्फळ ठरली असून कामगार हे उपोषणावर ठाम असून जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याची माहिती लालबावटा जनरल कामगार युनियनचे सेक्रेटरी ॲडव्होकेट सुधीर टोकेकर यांनी दिली आहे.
या ठिकाणी लालबावटा जनरल कामगार युनियनची अवतार मेहरबाबामध्ये आमची युनियन असून गेल्या 6 वर्षापासून 2 करार झालेले आहेत. हा तिसरा करार आहे. 2023 ते 26पर्यंतचा जो करार आहे या करारामध्ये डिमांड नोटीस दिलेली आहे आणि याला जवळजवळ 10 महिने पूर्ण होतील आणि या करारामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त पुढं हा जो काही करार आहे याच्या तारखा पडलेल्या आहेत, परंतु जी आवश्यक पगारवाढ होती ती देत नाही आहेत ते, आणि ते देत नसल्यामुळं आम्ही या ठिकाणी आज कालपासून आमरण उपोषणाला बसलेला असून या ठिकाणी बऱ्याच संघटनेने आणि गावातील सर्व सरपंच सदस्य यांनी सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण बसलेलो आहोत आणि हा असाच आमरण उपोषण चालू ठेवणार आहोत. याच्यातून जर काही अनुचित घडली ती सर्वस्वी जबाबदारी ही ट्रस्टची राहील असा आम्हाला इशारा देतो. आणि यापेक्षा आम्ही या ठिकाणी या चौकात जाऊनसुद्धा रस्ता रोको करू. काय तुम्हाला आमच्यावर पोलीस ॲक्टनुसार कारवाई करायची ती करावी, आम्ही सगळे त्याला तयार आहोत. कारण आमचा संसार जे आहे कामगारांचा तो एवढ्या पगारात भागत नाही, शिक्षण नाही, 2 वेळेचं जेवण व्यवस्थित मिळत नाही, त्याच्यामुळं हे आम्हाला मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आजची आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.